कागदपत्र देण्यासाठी सहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना अक्कलकोटच्या भूमी अभिलेख कार्यालयातील शिपायाला रंगेहात पकडण्यात आलं.
यातील तक्रारदार यांची अक्कलकोट तालुक्यातील मौजे करजगी इथं चौतीस एकर शेतजमीन असून ही शेतजमीन सोलार प्लांटसाठी भाडेतत्वावर देण्याचं त्यांनी ठरवलं होतं. या कामी शेतजमिनीचा गाव नकाशा, स्कीम उतारा, गटनकाशे, टिप्पण, फाळणी आणि आकारबंद नक्कल आदी कागदपत्र मिळण्यासाठी अक्कलकोट येथील उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात त्यांनी विनंती अर्ज सादर केला होता. दरम्यान तेथील शिपाई महेश भागवत घाडगे वय बत्तीस यानं संबंधित विनंती अर्ज स्वतःकडे ठेवून घेऊन सहा हजार रुपये लाचेची मागणी केली. लाचेची रक्कम दिल्यानंतरच अर्जावर पुढील कार्यवाही करण्यात येईल असं तक्रारदाराला सांगितलं. त्यानंतर भूमी अभिलेख कार्यालयात तक्रारदाराकडून सहा हजार रुपयांची लाच घेताना शिपाई महेश भागवत घाडगे याला रंगेहात पकडण्यात आलं. त्याच्यावर अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरचे पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार यांच्या पर्यवेक्षणाखाली पोलीस निरीक्षक Ganesh Pinguwale, A S I S V Koli, police Naik Santosh Narote, police constable Gajanan Kingi, चालक पोलीस कॉन्स्टेबल श्याम सुरवसे यांनी बजावली.